या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी येथे भीषण अपघात, चार ठार तर नऊ ते दहा जण जखमी. सरत्या वर्षाला निरोप देताना दोन हजार पंचवीस या नऊ वर्षाचं स्वागत मंगलमय स्वरूपात व्हावं या निमित्तानं राज्यातील सर्वच तीर्थक्षेत्र भाविकांनी गजबजलेत. राज्यातील प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक असणाऱ्या पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, शिर्डी साईबाबा संस्थान, कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजा भवानी, श्री सिद्धिविनायक मंदिर, गणपतीपुळे मंदिर या ठिकाणी भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. तर दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट श्री स्वामी समर्थ दर्शन घेण्यासाठी गेलेल्या भाविकांच्या चार चाकीचा भीषण अपघाताची बातमी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट श्री स्वामी समर्थ दर्शन घेऊन गाणगापूरला जात असताना मैंदर्गीजवळ भीषण अपघात घडलाय. समोरासमोर झालेल्या अपघातात दोन महिला आणि दोन पुरुष जागीच ठार झालेत, तर नऊ ते दहा जण गंभीर जखमी झालेत. सर्व भाविक नांदेड जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती मिळते. अपघातस्थळी अक्कलकोट पोलीस दाखल झाले असून जखमींना तातडीने अक्कलकोट सार्वजनिक रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं समजतंय.
घरात लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, बारसा आहे, वाढदिवस आहे, सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे. शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा. लक्ष्मीनारायण टॉकीज समोर बालाजी मंगल कार्यालय सजावट आणि सर्व सोयींयुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध. पंधरा बाय पस्तीस स्टेज व दोन फॅन, एंट्री कमान, स्पीकर, वधूवरांसाठी स्वतंत्र दोन रूम, दोन नग स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, पाचशे खुर्च्या, पाचशे ते हजार माणसांसाठी जेवणाकरता भांडी, वधूवर सोफा, स्टेज मॅट, आठ नग व्ही I P sofa, selfie पॉइंटची सोय. नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. संपर्कासाठी पत्ता बालाजी मंगल कार्यालय, प्रोप्रायटर महेश सोमा, नव्वद एकवीस चौदा बावीस नव्याण्णव, चौऱ्याऐंशी अकरा शून्य सात शून्य सात शून्य शून्य. प्लॉट नंबर पंचेचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक, M I D C road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर.